भादली बुद्रुक येथे शांतता समितीची बैठक संपन्न. जळगाव तालुक्यातील भादली बुद्रुक येथे गणेशोत्सव साजरा करण्याच्या पार्श्वभूमीवर सरपंच मनोज चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची बैठक घेण्यात आली आहे. यावेळी नशिराबाद पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष एपीआय मनुरे साहेब यांनी मार्गदर्शन केले. पीएसआय खान साहेब, पोलीस पाटील ॲडव्होकेट राधिका ढाके व पदाधिकारी तसेच मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, भादली.
तुला हे बघ, म्हणजे गावातलं म्हणजे गावातले गणपती मंडळ ज्या दिवशी जास्तीत जास्त विसर्जन असतं त्या दिवशीच करावं, गावासोबतच राहावं माणसाने. एक तर चालू नाही.
डीजे वगैरे काही लावला नाही.
नाही, चांगली गोष्ट आहे ना, स्वागत आहे तुमचं, ढोल ताशे लावतात, चांगली गोष्ट आहे.
आम्ही डीजे वगैरे लावतो.
कसं आहे, आपल्या गावाचं आरोग्य आपल्याला चांगलं ठेवायचं आहे.
पैसे भरपूर मिळून जातील, पण त्याचे साईड इफेक्ट बघ. एखाद्याच्या घरात उडून गेला, आपल्याकडे मातीचे घर आहे, त्याच्या आवाजाने एखादी बिल्डिंग जर पडली.
संपूर्ण गावात.
15 तारखेला, 15 तारखेला.
तर मी म्हणजे मी आमच्या नशिराबाद पोलीस स्टेशनच्या वतीने सर्वांना हे करेल, प्रशासनाच्या वतीने, की सर्वांनी एकाच दिवशी विसर्जन करावं आणि प्रत्येकाने वेगवेगळे म्हणजे बँजो वगैरे असे काही डीजे वगैरे जे काही लावणार आहे तर ते ग्रुप म्हणजे एकत्र हे करून हे करा. म्हणजे एक दोनच याचे म्हणजे प्रत्येक मंडळाने वेगवेगळे न लावता दोन तीन मंडळांनी मिळून एकत्र केलं तर खर्च पण कमी होईल आणि तो तुमचा जो वाचणारा खर्च आहे तो चांगला विधायक कामासाठी वापरावा अशी मी आपला सर्व गावकऱ्यांना विनंती करेल. आणि जर तुमच्या गावात एवढं मोठं गाव आहे म्हणजे लायब्ररी वगैरे असेलच, म्हणजे त्यात काही शंका नाही आहे. तर त्या जे तुमचे पैसे शिल्लक राहतील, म्हणजे तुम्ही जर एक दोनच बँक म्हणजे जास्त बँजो वगैरे वाद्य असं साहित्य न लावता एकाच ह्याच्यात केलं, ते शिल्लक राहणारे जे पैसे असतील ते चांगलं एखादं लायब्ररी अभ्यासिकेसाठी हे करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या गावातल्या मुलांचा कुठं विकास होईल, शैक्षणिक विकास होईल. तर आपण सर्वांनी अटी ज्या म्हणजे प्रशासनाकडनं अटी व शर्ती घालून दिल्या जातात त्याचं पालन करावं आणि आपल्या उत्सवामुळे कुणाला त्रास नाही झाला पाहिजे. तुम्ही डीजे लावून बघा, डीजे लावलेला असतो त्या ठिकाणी तुम्ही उभं राहून बघा.